शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर उर्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पंचवीस मार्चच्या आधी सरसकट पीक विमा इथं या जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे. तर त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे, तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता तर अशा सर्व शेतकरी बांधवांची लिस्टसुद्धा आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पुरेपूर माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर जे काही पीक विमा उर्वरित शेतकरी राहिले होते तर खरीप पीक विम्याच्या बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा झालेला नव्हता. तर live प्रूफ तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये. तर बरेच जिल्ह्यांमध्ये खरीप पीक विमा नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे, तर दहा टक्के शेतकरी राहिलेले आहेत. तर पीक विमा तुम्ही घरबसल्या सोयाबीन, कापूस, तूर त्यानंतर घरबसल्या चेक करू शकता की तुम्हाला किती पीक विमा मंजूर झालेला आहे व कोणत्या बँक खात्यात व कोणत्या तारखेला पीक विमा जमा होईल. तर ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांसाठी तर आता नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, त्याचप्रमाणे यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली, त्यानंतर जे आहे नाशिक, धुळे, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर. तर असे जे काही जिल्ह्यांमध्ये पंचवीस मार्चच्या आधी सरसकट पीक विमा या जे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. जर तुम्हाला पीक विमा रब्बी पीक विमासुद्धा मंजूर झालेला आहे ते सुद्धा घरबसल्या तुम्ही कशाप्रकारे चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये रब्बी पीक विमा व तुमचा पीक विमा अप्रूव्हल झाला की नाही ते सुद्धा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. तर पीक विमाबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला live प्रूफ दाखवण्यात आलेलं होतं की तुम्हाला पीक विम्यासाठी सोयाबीन, कापूस, तूर यासाठी तुम्हाला किती निधी मिळालेला आहे व कोणत्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा झालेली आहे. त्याचप्रमाणे पी एम किसान आणि नमो शेतकरी योजना, त्यानंतर वयोश्री योजना, बांधकामकारासाठी सायकल योजना, त्यानंतर भांडे जे काही कामगाराच्या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला आता मिळणार आहे, तर त्याची नोंदणी सुरू झालेली आहे. तर आजच नोंदणी करा. यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल.